हे बघा, हे समोर मठ आहे आणि मठाच्या समोरच आहे ना चंद्रभागा नदी आहे आणि आम्ही आता सगळे चाललो आहे नदीवरती आंघोळी करण्यासाठी. हम्म. आंघोळ करून झालेली सगळ्यांची आणि आता सगळ्यांचा नाश्ता चाललेला आहे. हम्म.
मला दिंडीत जायाची हौस, मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी राया.
चला, आम्ही आलो आता. हे आहे श्री चैतन्य महाराज मठ. इथे आमचा आता स्टे असणार आहे. फ्रेश होण्यासाठी आम्ही आता इथे जाणार आहोत. चला, आणि हे चैतन्य महाराज मठामध्ये खाली आहे ना, हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. आम्ही आता चाललो इकडे वरती. आमची सोय केलेली आहे फर्स्ट फ्लोअरला. इथे वरती लिफ्ट पण आहे जायला. चला, एवढा मोठा हॉल आहे. <laughs> आणि इकडे अटॅच बाथरूम पण आहेत, टॉयलेट बाथरूम आहेत. या साईडला चेंजिंग रूम आहे आणि इकडे एक चेंजिंग रूम आहे. हा एवढा मोठा हॉल आहे सगळ्यांसाठी. हे बघा, हे समोर मठ आहे आणि मठाच्या समोरच आहे ना चंद्रभागा नदी आहे आणि आम्ही आता सगळे चाललो आहे नदीवरती आंघोळी करण्यासाठी. केवढं मोठं पात्र आहे हे चंद्रभागेचं. आणि तिकडे समोरच्या साईडला ना बरीचशी मंदिरं पण दिसत आहेत आणि या साईडला इकडे चंद्रभागेमध्ये पाणी आहे. आमची सगळी मंडळी आता चंद्रभागेमध्ये नदीमध्ये स्नान करण्यासाठी उतरत आहेत आणि काही मंडळी तिकडे समोर पण आहेत आणि काही मंडळी इकडे गेलेली आहेत. समोरच्या साईडला ते इस्कॉन टेम्पल आहे.
हम्म. आंघोळ करून झालेली सगळ्यांची आणि आता सगळ्यांचा नाश्ता चाललेला आहे. हम्म. आणि आता इथून नाश्ता करून मग आम्ही जाणार आहोत देवळामध्ये दर्शनासाठी. हो, इकडे पण सगळे मंडळी आहेत. हो, नाश्ता कसा आहे? छान आहे का? ओके. इकडे पण सगळी मंडळी बनते बसले आहेत. चला, आता इथून आम्ही चाललो आहोत मंदिरामध्ये.
पाणी शिंपून का होईना, पण त्याने तिकडून यायचं आहे. तिथून नंतर आपण पुंडलिकाचं दर्शन घेणार आहे. पुंडलिकाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर तिथूनच सरळ आपण विठोबा रखुमाईचं दर्शन घ्यायला जाणार. तर विठोबा रखुमाई दर्शन झालं की त्याच्या तिथं बाजूला तिथे पादुका दर्शन आहे, ते पादुका दर्शन करू. ते सगळं सर्व दर्शन झाल्यानंतर आपल्या इथेच यायचं आहे. नंतर इकडे जेवायचं आहे, इथून जेवून आपल्याला प्रस्थान करायचं आहे, इथून निघायचं आहे. दुसरीकडे कुठे जाऊ नये, कुठे जाऊ नका. आणि खास एक विनंती, आपापल्या मौल्यवान वस्तू जर कोणी काय आणल्या असतील त्या आपापल्या गावावर व्यवस्थित ठेवा. कुणी पण सामान असेल, कुणाच्या पण काय वस्तू असतील, सर्वांनी आपल्या आपापल्या मोबाईल पण ठेवायचे. खास आणि तिथं मोबाईल पण घेऊन जायला देत नाही. लॉकरची प्राइस वीस रुपये.
सगळ्यांचा नाश्ता आता झालेला आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे दर्शनासाठी. पहिलं आम्ही दर्शन करणार आहोत पुंडलिकाचं आणि त्याच्यानंतर मग विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आम्ही जाणार आहोत.
चला इथून चला, खाली इकडून या. ए.
चला. चला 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 चला. चला चला, नेहमी बघता ना. चला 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 चला. परंपरेनुसार सगळ्यात आधी आम्ही भक्त पुंडलिकाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलो. तर इथे आहे ना तुम्हाला अन्नदानसुद्धा करता येतं, त्यासाठी देणगी तुमची जी आहे ती इथे स्वीकारली जाते. आणि या मंदिराच्या बाजूलाच आहे ना संत तुकाराम महाराजांचं मंदिरसुद्धा आहे.
तर या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही पुढे विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये निघालो. पुंडलिकाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत विठ्ठल म विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये. चल आतमध्ये मंदिरामध्ये पुंडलिकाच्या मंदिरामध्ये सुद्धा कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे तिकडचा व्हिडिओ काढता नाही आलेला. आणि आता विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये तर अलाउड नसणारच. बाजारपेठ आहे इकडे या साईडला सगळं खरेदी करण्यासाठी दोन्ही बाजूला. प्रसाद किंवा मंदिराशी संबंधित ज्या काही वस्तू आहेत, टाळ, घंटा, मूर्त्या वगैरे सगळं काही इकडे तुम्हाला मिळेल. आणि वरती लाईन लागले बघा मंदिरात जाण्यासाठी. प्रसाद पण आहे, ढोलकी. तर चला,
सोडा डोळ्याने पाहू ग पंढरीचा सोडा डोळ्याने पाहू ग, हौस मला दिंडीत जायाची, हौस मला दिंडीत जायाची, वारी आली पंढरी रायाची, वारी आली पंढरी राया.
गर्दी जबरदस्त आहे दर्शनासाठी. आता वाजलाय दुपारचा एक वीस झालेला आहे, म्हणजे साडेबारापासून लाईनमध्ये आहोत. इकडे पाठीमागे पण बघा गर्दी किती आहे. सगळं आता जेवायला बसलेत. बराच उशीर झाला दर्शन घेता घेता.
जेवायला या म्हणा, जेवायला या, जेवायला.
हा फायनली पंढरपुरामध्ये दर्शन आमचं घेऊन झालेलं आहे. दर्शन खूप छान झालं, पण भरपूर वेळ लागला. सकाळी आम्ही साडे अकराला लाईन लावलेली, आता सहा वाजता जाऊन दर्शन झालं. खूप छान दर्शन झालं. आणि आता जस्ट जेवलोय आणि आता इथून आम्ही निघतोय, akkalkot ला निघतोय. मंदिराच्या बाहेरचा परिसर जो होता तो एक्सप्लोर करताना आला, कारण मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे कॅमेरा जे होते आम्ही इथेच सोडून गेलेलो, मोबाईल फोन आम्ही सगळे इथेच सोडून गेलेलो. त्याच्यामुळे बाजारपेठ वगैरे एक्सप्लोर करताना आली. नेक्स्ट टाईमला कधी येऊ तेव्हा बघूया, है ना. हां, चला मग आता भेटूया akkalkot ला.
चला तर मग.
वाजले साडेनऊ आणि आम्ही पोहोचलो akkalkotला. आणि इथं आल्याच्यानंतर आम्ही पहिले आलो अन्नछत्रामध्ये जेवण घेण्यासाठी. इथे लाईन तुम्ही बघू शकता किती प्रचंड आहे. आज शनिवार आहे, त्याच्यामुळे लाईन पण भरपूर आहे. बराच वेळ जाणार आहे इथे आम्हाला जेवणासाठी. हे बघा, जेंट्सची लाईन वेगळी, लेडीजची लाईन वेगळी असं आहे. जेवणाची पद्धत बघायची सिस्टमॅटिक आहे. ताटल्या इथे ठेवलेल्या आहेत, प्लेट्स, हे प्लेट्स घ्यायच्या.
इथं मिक्स आहे लेडीज जेंट्स.
हा हा इकडे पत्रावळ्या बघा, हे आतमध्ये जेवायची व्यवस्था केलेली आहे.
Thank you.
जेवणाची व्यवस्था बघा किती मस्त केलेली आहे. काय मग खजिनदार, कसं आहे जेवण? कसं आहे जेवण? कसं आहे?
एकदम
मस्त आहे ना? ओके. वरण भात आणि चपाती भाजी. आणि इकडे समोर आहे ना मस्त स्वामींची मूर्ती पण आहे.
झालेले चला ना, झालेले. ओ स्वामी, झालेले चला, प्रसाद घेऊन झालेले चला, महाप्रसाद घेऊन झालेले चला. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान.
तर महाप्रसादाची वेळ जी आहे ना, सकाळी पावणे बारा ते दुपारी चार वाजेपर्यंत आणि रात्री आठ ते अकरा वाजेपर्यंत असणार आहे. या साईडला आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा ठेवलेली आहे. इकडे स्वामी महाराजांचा रथसुद्धा बनवलेला आहे. आमची राहण्याची व्यवस्था इकडे या यात्री भवनमध्ये केलेली आहे. एक कितवा माळा रे? दुसरा, सेकंड फ्लोअर. एंट्रीत मस्तपैकी स्वामींची मूर्ती बघायला मिळते. हां, मस्त आहे.